नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या सरकारी क्रीडा विथ विकास आपल्या या यूट्यूब चॅनल परत एकदा सर्वांचं मी स्वागत करतोय. लाडक्या बहिणींना वारंवार आपण अपडेट देत असतो, त्याच प्रकारे आजही आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही अजूनही जर e-KYCबद्दल समस्येच्या अडचणीत घुटमळून बसलेले असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. e-KYCबद्दल सरकारने आपल्याला स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत, ज्या म्हणजे आपण मागं बऱ्याच एक दोन दिवस अगोदरपासून सुद्धा बघत असेलच की जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत की अंगणवाडी सेविकांमार्फत आपली ऑफलाईन पद्धतीने KYC करायची आहे. ज्या लाडक्या बहिणींचे पैसे म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आलेला नव्हता, ज्या लाडक्या बहिणींनी e-KYC करताना बऱ्याच चुका केल्या, त्या लाडक्या बहिणींसाठी आता राज्य सरकारने आपल्याला ऑफलाईन पद्धतीने e-KYC करून आपली दुरुस्ती करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आपले जे Anganwadi Sevika आहेत, अंगणवाडी सेविकेला आपण भेट देऊन आपल्या e-KYCबद्दलच्या अडचणी दूर करायच्या आहेत. त्यांनी एक विनंती अर्ज चालू केलेला आहे आपल्या अंगणवाडी सेविकांकडे, तो अर्ज आपल्याला मिळेलच. त्यावर आपला जी काही बराबर माहिती भरायची, अर्ज नंबर वगैरे, आपलं जे काही नाव वगैरे सर्व जे असतील ते भरायचं आहे. त्यासोबत आपलं अडचणी काय होत्या, e-KYC करताना आपण काय चुका केल्या त्यासुद्धा आपल्याला त्यावर लिहायचे आहेत बराबर, व आपल्या आधार कार्ड, TC, ration card अशा प्रकारचे डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आलेले आहेत त्या लाडक्या बहिणींनी आपल्या अंगणवाडी सेविकांना वारंवार परेशान करायचं नाही.
फक्त ज्या लाडक्या बहिणींची
फक्त ज्या लाडक्या आपला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता पडला नाही किंवा e-KYC करताना त्यांनी काही चुका केल्या, अशा लाडक्या बहिणींनी आपल्या अंगणवाडी सेविकांना भेटायचं आहे व आपल्या जे काही आपल्या त्रुटी असेल, आपल्या काही समस्या असेल त्या त्यांच्या आपल्या विनंती अर्जावर टाकायचे आहेत, लिहायचे आहेत व त्यासोबत आपलं जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितले ते जोडायचे आहे. आता वारंवार सूचना सांगून ही लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की आपला व्हिडिओला तुम्ही बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, कळत नाही मला. मी तुमच्यासाठी वारंवार सूचना देऊनसुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या चुका करता व तुमच्यापासून जे मी अपडेट टाकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आपण आपल्या चॅनलवर सर्वात आधी व जलद गतीने आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम अपडेट टाकत असतो. ज्या लाडक्या बहिणी अजूनही नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे व व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून पुढचा अपडेट लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.